Good morning student. वर्ग तिसरा, विषय मराठी, पाठ्यपुस्तकातील पान नंबर 70 पहा. 21वी काय कविता आहे, त्या कवितेचं नाव आहे दोस्त. या कवितेचे कवी आहे इंद्रजित भालेराव. दिसत आहे तुम्हाला? तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये दिलं ऐका म्हणा वाचा. तर सर्वप्रथम मी काय करते, ह्या कवितेचं मी योग्य तालासुरात मी वाचन करते म्हणून दाखवते तुम्हाला आणि व्हिडिओ बघून तुम्हाला ही कविता जी आहे हे तुम्हाला कविता योग्य चालीवर तुम्हाला म्हणायची. तर लक्ष द्या. माझी एक गाय होती तिला होते वासरू, माझी एक गाय होती तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता त्यास कसे विसरू, तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू. मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला, दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला, की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढूंढायला, की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढूंढायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस, हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावाभावांचं फाटताना, आज जेव्हा मी पाहतो मी भावाभावांचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चटताना. माझी एक गाय होती तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू, तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची या कवितेची चाल आणि या चालीवर तुम्हाला म्हणायची आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या कवितेचा आपण आता भावार्थ पाहू. सर्वप्रथम या कवितेचा जो परिचय आहे, कवितेचा परिचय, मध्यवर्ती कल्पना ज्याला म्हणतो ते पाहूया. कवी व वासरू यांची किती घट्ट मैत्री होती. कवी व वासरू यांची किती घट्ट मैत्री होती याचे सुंदर वर्णन या कवितेमध्ये केलेले आहे. तर लक्ष द्या, या पहिल्या कवितेचा पहिल्या कडव्याचा आपण भावार्थ पाहू. माझी एक गाय होती, तिला होते वासरू आणि तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. कवी म्हणतो, एक आमची गाय होती. एक काय होती? गाय. आता गाय तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. गाय दूध देते, बरोबर आहे. परिचयाची आहे ती गाय. तर तशी ती गाय आहे. चित्रामध्ये दिसतच आहे तुम्हाला, ही गाय आहे, बरोबर आहे. हा मुलगा आहे, हा फिरत आहे आणि त्याच्या मागे हा मुलगा धावत आहे. पहा किती प्रेमाने त्यांनी लहान मुलांनी जवळ घेतलेला आहे. असं या चित्रामध्ये याचं चित्र दिलेलं आहे. तर एक आमची गाय होती, तिला एक वासरू होते आणि वासरू माझे काय होते? मित्र होते. त्याला मी विसरू शकत नाही. आपण आपल्या मित्र जो असतो कोण त्याला विसरू शकतो का आपण? कोणताही काम असेल, काही असेल, कोणता घरी तुमचा कार्यक्रम असेल तर त्याला निमंत्रण जरी द्यायचं असेल तर पटकन त्याची आठवण येते ना, आपण त्याला विसरत नाही. वासरू गाईचा पाना घ्यायचे. वासरू काय घ्यायचा? गाईचा पाना घ्यायचा. आणि मी पण गाईचे दूध पिऊन पिऊन बाळसेदार झालो आणि एकाच आईचे दूध प्यायल्यामुळे जणू आम्ही काय दोघेही भाऊ भाऊ, जणू काय आम्ही दोघेही भाऊ भाऊ होतो. मी व्हायचो गुबगुबी दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाले की वासरू वारा प्यायल्यासारखे उड्या मारीत आणि मस्ती करीत हुंदळायचे. हे बा, मस्ती हुंदळायचं आहे का नाही, पळत आहे का नाही, मस्तीने पळत आहे का नाही, अशा प्रकार तो. मग माझे काय वडील वासराला शोधण्यासाठी मलाच पाठवायचे. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला आणखी माझा बाप पाठवायचा मला त्याला धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची दोघाकडे सारख्याच मायेने. भिंगरी जशी भिरभिरते तसे आम्ही दोघे रानोमाळ हुंडायचो, बागडायचे. एकाच मायेने गाय आम्हा दोघांकडे पाहत सुद्धा राहायची. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लुस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश.
मी जेव्हा, कवी म्हणतो, मी जेव्हा कोवळे कोवळे मऊ लुसलुसीत हिरवे गवत वासरासाठी आणायचो तेव्हा वासरू खूपच आनंदी व्हायचा. व्हायचा की नाही? कशा प्रकारे व्हायचा तो? जसं तुम्ही सांगितलेली आईला किंवा वडिलांना तुम्ही एखादी वस्तू किंवा एखादा खाऊ सांगितला आणि तो आईने किंवा वडिलांनी तुमच्या घरी आणला तर तुम्ही किती तो आणला का म्हणून अगोदर विचारता आणि आणला म्हणता किती आनंदात होता. तशाच प्रकारे ते लुसलुसीत गवत पाहून त्यांनी काय ते वासरू आनंदित व्हायचा. कोवळ्या कोवळ्या जिभेने, कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याचा साय मला काय व्हायचा वाटायचा. वासरू मऊ कोवळ्या जिभेने माझे अंग चाटायचा. तुम्ही वासरा जसं तुम्ही गेल्यानंतर तुमच्या घरी कुत्रं जर पाळत असेल तर तुम्ही गेल्याबरोबर तो तुमच्या पाया पायात येतो, हा जिभेने तुमचा अंग चाटतो, कपडे दातामध्ये पकडतो पकडतो. तशाच प्रकारे ते वासरू काय करायचं, त्या मुलाचा अंग चटायचा. त्याच्या ओठावर आलेला पांढरा फेस मला दुधावरची गाय साईसारखा वाटायला. जसं दूध आई जेव्हा दूध गरम करते, हा गरम झाल्यानंतर त्या दुधावर त्या याच्यावर एक पापुद्रा बसतो, तशीच त्याला आपण साय म्हणतो. तसाच त्याला तोंडाचा जो फेस होता त्या कवीला काय वाटायचा, हा दुधावरच्या साईसारखा तो फेस वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत आणि माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. जेव्हा मी शाळेत जायचो ना तेव्हा हा माझा दोस्त वासरू माझ्याकडे व्याकुळ नजरेने काय करायचा, पाहत राहायचा आणि माझा जीव त्याच्याकडे ओढ घ्यायचा आणि आम्हा दोघांना ताटाटूट सहन होत नसत, कारण शाळेत जायचा हा घरी राहायचा. इतके जीवलग मित्र झाले होते की ते एकमेकाकडे बघत राहायचे, हा कधी येईल शाळेत गेल्यानंतर, मग आम्ही कधी भेटू, असं त्या वासराला किंवा त्या मित्राला सुद्धा वाटायचं. आज जेव्हा पाहतो मी भावाभावाचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. आजकाल जेव्हा भावा पाहतो आपण कोणत्या प्रॉपर्टीसाठी, इस्टेटीसाठी भावाभावामध्ये भांडण होत असतात, होतात की नाही? तशाच प्रकारे भांडण होऊन त्यांच्या दुरावा निर्माण होताना मी पाहतो आणि तेव्हा अंग मायेने माझे प्रेमाने वाटणारा माझा दोस्त काय होतो, तेव्हा मला तो दोस्त खूप आठवतो, आठवत राहतो. तर अशा प्रकारे ह्या कवितेचा भावार्थ विद्यार्थी मित्रांनो, या कवितेचा स्वाध्याय आहे. दिसत आहे कवीचा दोस्त कोण, कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे, हा हे जे एका वाक्याला शेवटचे अक्षर समान वाक्याचा उपयोग करा, ह्या प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवीन आणि ते तुम्हाला व्हॉट्सअप पाहून तुम्हाला काय करायचं वहीमध्ये लिहायचं आहे आणि वहीमध्ये लिहिल्यानंतर त्याची कॉपी फोटो काढून तुम्ही तिसरीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकायचं. धन्यवाद.